तर आपण काय करतोय माहिती आहे, आता या शिंपल्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. हे बघा, स्वच्छ पाण्याने धुतल्या दोन तीन वेळा. आणि आता ना ह्या आपण ना या दुसऱ्या टोपामध्ये टाकून घेऊया आणि त्या गॅसवर ठेवायच्यात आपल्याला उकळवायसाठी. तर आता आपण स्वच्छ धुतलेल्या ज्या शिंपल्या आहेत त्या ट्रान्सफर करूया. आता आपण शिंपल्या मोठ्या टोपात ट्रान्सफर केल्या आणि अगदी मंद गॅसवरती ठेवल्यात. आपण पाणी वगैरे नाही टाकलं त्याच्यात. आता मंद गॅसवर त्यांना थोडंसं तोंड उघडायला देऊया, झाकण देऊया त्याच्यावरती. तर आपण वाटणासाठी ना आपण पहिले ग्रीन वाटण बनवतोय. त्यासाठी आपण इथे दहा पंधरा पाकळ्या लसूण घेतलाय, दोन इंचाच्या वर आळं घेतलंय, चार मिरच्या घेतल्यात आणि मूठभरपेक्षा जास्त कोथिंबीर घेतली. आता ह्याची पेस्ट बनवून घेऊया, ग्रीन पेस्ट ह्याची, कोथिंबीर, मिरची, आळं आणि लसूण. तर बघा आपल्या शिंपल्याने ना तोंड उघडलीत सगळ्यांनी. हे बघा, आता आपल्याला फक्त काय करायचं माहिती, हे असं करायचं वेगळं, एकच शिंपली घ्यायची, एक फेकून द्यायची आपल्याला. ते आपण ही अशी कुठे गेलं, हा, ही आपण अशी एक शिंपलीच घ्यायची त्याची. तर मी असं साफ करू, कारण ते इझी पडतं आपल्याला ते हे करण्यापेक्षा. तर मी पटापट आता ह्या सगळ्यांचं बघा असं करून घेते, एक शिंपली बनवते त्याची. हे बघा. तर आता आपण ना शिंपलीचं कालवण जे आहे ते फोडणीला टाकूया. त्यासाठी आपण पहिले कढईत तेल घेऊया आणि तेलात ना दोन दीड कांदा, दीड किंवा दोन कांदा आपण घेऊया. मीडियम साईजचा दीड कांदा आहे, बारीक चिरून घेतलाय मी. आणि आपली इथे ग्रीन पेस्ट आहे, आळं लसूण मिरची कोथिंबीरची, ती टाकूया आपण याच्यामध्ये. छान परतूया पेस्ट पण, कच्चा वास नाही आला पाहिजे.
आता आपण मसाले टाकून घेऊया. आपण इथे तीन टीस्पून आगरी मसाला टाकलाय, एक टीस्पून लाल मिरची पावडर टाकले आणि अर्धा टीस्पून हळद टाकले. आता आपला मसाला चांगलाच परतून झालाय. ज्या शिंपल्या आपण साफ केल्या त्या टाकून देऊया याच्यात. आता बघ मस्त परतून घेतलं आपण याच्यात. आता जे शिंपलीमध्ये, शिंपलीला जे पाणी होतं ना व्हाईट कलरचं, आपण शिंपल्या वाफायला टाकल्या तेव्हा जे पाणी ते गाळून घेतलं मी, ते पाणी आता इथे टाकून घेऊया. काय कचरा बिचरा असेल तर गाळून घ्यायचं, माती बिती असते कधी. खरी चव सगळी त्या पाण्यातच असते, पाणी फेकायचं नाही आपण, त्याच पाण्यात उकळून घ्यायचं. आता ना आपण मसाला जो भाजकं वाटण काढलेलं आपण ते वाटून घ्यायचं आपल्याला. तर आपण काय काय भाजलं बघा. हे सुकं खोबरं आहे एक वाटी, आपण किसून घेतलं आणि भाजलं चांगलंच. हे अर्धी वाटी सुकंच खोबरं आहे, ते मी तळून घेतलं. मला कंटाळा आला भाजायचा, म्हणजे असं बारीक करायचं कंटाळा आलेला, तर मग मी तुकडे करून तळून घेतलं. आणि ना हे ओलं खोबरं आहे, थोडंसं पाव वाटी असेल हे ओलं खोबरं आहे बघा तुकडे. आणि एक मोठा कांदा होता तो तळून घेतला मी इथे. हे थोडे गरम मसाले घेतलेत, एक स्टार फूल आहे, एक मोठी वेलची आहे, पंधरा दहा पंधरा आपण काळी मिरी घेतल्या, धणे घेतले तिथे आपण एक टेबल स्पून, आणि जिरं घेतलंय आपण पाव चमचा फक्त, आणि खसखस घेतले एक मोठा चमचा भरून, दालचिनी घेतले ही बघा अर्धी एवढी होती पाव दालचिनी घेतले, आणि चार लवंग होत्या. आणि आता आपण हे सगळं वाटण आहे ना मिक्सरमध्ये वाटून घेऊया.
तर आता आपण ना जे वाटण जे आहे भाजलेलं ते टाकूया थोडं. रस्सा किती जाड हवा त्या हिशोबाने टाकायचं आपल्याला. आता आपण बघा वाटण जे आहे ते टाकलं आपण, दोन टेबलस्पून टाकलं, अजून थोडं टाकूया आणि रस्सा थोडा अजून करूया. आता गॅस फास्ट करून मीठ टाकून घेऊया. दोन टीस्पून टाकलं मीठ. बस आता एक उकळी आली की बंद करून घेऊया. आता बघा आपलं कालवण झालेलं आहे. हे बघा उकळी आली. तुम्हाला जाड रस्सा हवा असेल तर तुम्ही वाटण जास्त टाका, मला पातळसर हवा होता तर मी कमी टाकलं. तर आता उतरवून घेऊया आपण कालवण. मस्त कालवण आपलं तर्री पण आले कालवणावर.